आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत एवढी सोपी एवढी सोपी की नवीन शिक जे शिकता आहेत, ज्यांना फिटिंग समजत नाही ते सुद्धा सरळ सरळ फिटिंग करू शकता. इतकी सोपी फिटिंग आहे. आणि ज्यांनी खूप दिवस झाले ब्लाऊज शिवतात पण फिटिंगमध्ये थोडाफार प्लॉ प्रॉब्लेम येतो, तर तो का का येतो, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचा आहे तो प्रॉब्लेम कशामुळे येतो, का येतो आणि त्याचे सोल्युशन आहेत ते आपण यामध्ये काही ट्रिक्स आहेत, काही टिप्स आहेत यामध्ये वापरणार आहोत. आणि एकदम परफेक्ट नवीन शिकणाऱ्यासाठी आणि ज्यांची फिटिंग परफेक्ट नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप सोपा आहे, कमी वेळेमध्ये मी तुम्हाला इतकी परफेक्ट अशी फिटिंग शिकवणार आहे की तुमचं ब्लाऊज कधीच खराब होणार नाही, गिऱ्हाईक तुमचं कधी वापस येणार नाही, अशी ही परफेक्ट आपण आजची फिटिंग आहे. खूप सोप्यात सोपी, कुणालाही समजेल अशीच ही फिटिंग आहे. चला तर सुरुवात करूया. नवीन शिकणाऱ्यासाठी हा ही फिटिंग आहे सोपी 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 सोपी, खूप सोपं करून सांगणार आहे सोपी फिटिंग. तर चला पाहूया. आता आपण अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे, सगळं एकदम परफेक्ट. आपण आता फक्त आपल्याला फिटिंग फक्त फिटिंग मी दाखवणार आहे आणि काही जे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात करूया. आता आपल्याला अगोदर करायचे आहे फिटिंगचं माप. तर ते माप कसं टाकायचं, आता तुम्हाला ब्लाऊजची छाती मोजायची, तर तुम्ही ना एक साईड मोजू शकता बरं का, असं नाही की दोन्ही साईड मोजलं तरी चालेल. तर काय करायचं आपण, इतक्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला फिटिंग शिकवणार आहे. तर हे आहे जुनं ब्लाऊज, पाहू शकता. ह्या जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला फिटिंग करायची आहे परफेक्ट. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला फिटिंग करायची आहे. आता हे असं व्यवस्थित असं हे टाकून घ्यायचं आहे, पाहू शकता याप्रमाणे. हे पहा, इथं ही जी फिटिंगची शिलाई आहे इथं परफेक्ट आपल्याला हे वडायचं आहे आणि इथं आपल्याला पकडायचं आहे. अशी ही परफेक्ट फिटिंग आहे. जशी आपण कटिंग करतो ना तशीच तुम्हाला ही फिटिंग सांगणार आहे परफेक्ट अगदी. तर पाहू शकता तेरावर आलंय आपली फिटिंग, परफेक्ट फिटिंग ही तेरावर आली, कारण हे फिफ्टी टू साईज म्हणजे खूप मोठं ब्लाऊज आहे, मोठ्यात मोठं. ही याच्यापेक्षा पुढची साईज मला तरी वाटतं मी आतापर्यंत शिवलेली नाहीच आहे. हे शेवटचं आहे, फिफ्टी टू साईज आहे ब्लाऊजची. आणि आपली छाती वन साईड मोजली तर तेरा आलेली आहे. तर आपण काय करायचं, इथं जसं मोजलं तसंच आपण काय करायचं, इथं सुद्धा मोजायचं. तर पाहू शकता इथं सुद्धा आपण तसंच मोजायचं. हे बघा इथं तेरावर आपली खून करून घ्यायची. आता ही खून झाली. आता ही तिथं आपण जुन्या ब्लाऊजची पण तेरावर खून केली आणि इथं पण आपल्याला तेरावर खून केली. आता हे झालं, हे माप आपण परफेक्ट झालं. आणि हे जे आपले आकार वकार आहेत ते आपण ना थोडेसे कटिंग करून घ्यायचे, म्हणजे काय होईल, जो समोर घोळ येतो तो येणार नाही. या प्रकारे जर करून घेतलं तर हे तुम्हाला ह्या ज्या ट्रिक्स आहेत ह्या ट्रिक्स इथं वापरायच्या आहेत. आणि हे अंतर जे आहे हे तुमचं अंतर इथं असं आलं पाहिजे. आता इथं सुद्धा आपण तसंच करून घ्यायचं आहे. जे आकार आहेत ते आपण व्यवस्थित असे करून घ्यायचे, म्हणजे ब्लाऊजला समोरून चोळ येत नाही. हां, हे इथं आता आपण हे आपलं आपण परफेक्ट मोजून घेतलंय छाती. आता आपल्याला काय मोजायचं आहे, आता याच्यात आहे हे पाहू शकता, बाही लावण्याच्या अगोदर शोल्डर मोजून घ्यायचं आहे. हे झालं. आता आपल्याला हे जुनं जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज फक्त आपल्याला हे असं उलटं करून घ्यायचं आहे, असं याप्रमाणे उलटं करायचं आणि जसं शोल्डरला शोल्डर लावायचं आणि मोंढ्याला मोंढा लावायचा. तर पाहू शकता, तर आपलं हे जर तुमची कटिंग जर परफेक्ट नसेल तर हे हा जो सेंटर आपलं जे तेरावर आलेलं आहे ते तुमचं कमी जास्त होऊ शकतं, कारण तुमच्या कटिंगवर अवलंबून आहे. आता ती माझी मी जी कटिंग केलेली आहे ती माझं परफेक्ट आलेलं आहे. माझी छाती तेरावर आली आणि मोंढासुद्धा माझा करेक्ट तेरावर आला. म्हणजे ही छाती म्हणजे हे माझी मी केलेली कटिंग परफेक्ट आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुमचं छाती मोजली आणि हे मोजलं म्हणजे मोंढा मोजला आणि छाती मोजली, जिथं छाती आली तिथं जर मोंढा आला तर तुम्ही समजायचं की तुमची कटिंग परफेक्ट आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मोजून घ्यायचं, छाती बरोबर आहे की आपण मोजून घ्यायची. आता पाहू शकता इथं इथं बरोबर लावलंय, बरोबर जिथं फिटिंग झालेली आहे जुन्या ब्लाऊजची तिथंच तो कट दिलेला आहे आपण. आणि हे उचलायचं आणि इथं ठेवायचं, ते उचललं आणि आपण दुसऱ्या साईडला ठेवलं जिथं कट आहे तिथं. आणि परत परत आपण हा जो कट आहे या कटपर्यंत मोजलं तर आपली फिटिंग बरोबर या कटला आलेली आहे, या कटला. तर इथून उचलायचं आणि या कटला ठेवायचं, तर ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट आलेली आहे. मी अगोदर कोणतं हे मा मोजून वगैरे घेतलेलं नव्हतं, मी डायरेक्ट ती व्हिडिओला म्हणजे मला व्हिडिओ टाकायचा होता, अपलोड करायचा होता म्हणून मी बनवायचा होता म्हणून मी हे तुम्हाला करून दाखवते. एकदम परफेक्ट माझी कटिंग असल्यामुळं माझं मोंढा आणि छातीचं माप हे बरोबर निघलेलं आहे. आणि पुढच्या ह्याच्यात मी तुम्हाला दाखवेल, जर तसं झालं, छाती आपली मोजली आणि मोंढा आपला कमी झाला किंवा कमी झाला तर काय करायचं, छात म्हणजे मोंढा कमी पडला तर काय करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तसं म्हणजे मोंढा आहे तो कमी कापल म्हणजे छाती माझी मोठी होईल आणि मोंढा माझा छोटा होईल, त्यावेळेस तुम्हाला मी काय करायचं कसं करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण हे ब्लाऊज परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण बाही लावून घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्हाला कमेंट्स करायच्या आहेत. आणि आता आजपासून कमेंट्स आपण सुरू करणार आहोत की ज्यांना अडचण आहे, ज्यांना कटिंगमध्ये प्रॉब्लेम येत आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्याच आणि काय होतं माहिती का, तुम्ही बत्तीस साईजची कमेंट्स टाकली आणि माझ्याकडे जर ब्लाऊज नसेल तर त्याला नक्कीच वेळ लागतो.
ब्लाऊज माझ्याकडे ज्या ज्या नंबरचे शिवायला येतात त्या त्या नंबरची मी कटिंग तुम्हाला नक्कीच दाखवेन तुमच्या कमेंट्समध्ये. दोन तीन दिवस, दोन चार दिवस, आठ दिवस वेळ होऊ शकतो, कारण जसे जसे ब्लाऊज येतात तसे तसे मी कटिंगचे अपलोड, टिचिंग आणि कटिंगचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर तुम्हाला वेळ लागेल, पण नक्की नक्की तुमचा म्हणजे तुमच्या कमेंट्सला मी उत्तर देईल. तर ही होती आपली फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट आणि सोप्या सोपी, आज इतकी सोपी आपण मी तुम्हाला फिटिंग दाखवलेली आहे कुणालाही नवीन शिकणाऱ्याला सुद्धा. आणि कितीही तुम्ही म्हणजे भीती वाटत असली फिटिंगची तरीसुद्धा इतकं डोळे झाकून ही फिटिंग तुम्ही करू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. चला आपण बाही लावून घेऊया. इथून सुरुवात करूया शोल्डरपासून. तर या अशा सोप्या सोप्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्या फॉलो केल्या की तुम्हाला तुमची कटिंग टिचिंग दोन्हीही सोप्यात सोपं जाईल. आणि तुम्हाला या ब्लाऊजची म्हणजे कटिंग जी आहे फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजची कटिंग तुम्ही म्हणजे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मी मापं कसे टाकले त्यामुळे माझं हे बरोबर आलेलं आहे, तिथं तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ चेक करू शकता. कारण म्हणजे इतकी परफेक्ट फिटिंग कशी आली तर फिटिंग कटिंग कशी केली हे तुम्हाला पाहावं लागेल. तर तो व्हिडिओ तुम्ही फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजचा व्हिडिओ आहे अपलोड केलेला, तो तुम्ही जाऊन चेक करा, पाहू शकता. तर ही होती सोप्यात सोप्या पद्धतीने फिटिंग. ब्लाऊज खूप मोठा आहे, कपडा पण खूप म्हणजे खूप कमी होता, तर मला खूप वेळ लागतो. कपडा जर कमी असेल तर ब्लाऊज शिवायला फार वेळ लागतो, कारण ती जिथे तिथं आपल्याला ॲडजस्ट करावा लागतो. बाहीला डबल जॉईंट आलेला आहे, दोन्ही साईडला ह्या बा बाहीला जॉईंट दिलेला आहे, पाहू शकता. पण मी ब्लाऊज वापस केलं नाही, कारण त्यांना या कलरचं ब्लाऊज भेटत नव्हतं म्हणून. हे पाहू शकता, इथं पण दिला आहे आणि इथं पण दिला आहे. तुमच्याकडे सुद्धा ब्लाऊज मोठे ब्लाऊज येत असतील तर थोडे ॲडजस्टमेंट करून तुम्ही ब्लाऊज शिवून देऊ शकता, कारण शिलाई भरपूर वाढलेल्या आहेत. इथं आपण कट द्यायचा. तर खूप सोप्यात सोप्या फिटिंगसाठी हा व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागणार आहे, म्हणजे तुमची जी समस्या आहे ती तुम्हाला म्हणजे सॉल्व्ह होणार आहे तुमची समस्या फिटिंगमधली. बऱ्याच जणांना काय होतं, फिटिंग केली की कुणाचा मोंढा फिट होतो, ब्लाऊजची बाही वर सरकत नाही. तर ते आता पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावरच म्हणजे फिटिंग कर कटिंग करताना काय काय चुका होतात म्हणून ब्लाऊज बिघडतं ते सुद्धा सांगणार आहे कटिंगमध्ये.
तर आता आपण फिटिंगचे मापं म्हणजे पट्टीने मापं टाकूया, कसे टाकायचे सरळ, म्हणजे तुम्हाला समजेल की इतकी सोपी फिटिंग असते. म्हणजे तुम्हाला जर कटिंग परस परफेक्ट आली तर इतकी सोपी फिटिंग, फिटिंगला अजिबात वेळ लागत नाही. आता हे मी साईड कव्हर शिलाई देते. ही कव्हर शिलाई देणं का आवश्यक आहे, कारण जे आतून आपण टीप मारलेली असती त्याचे ते दोरे वगैरे धागे वगैरे निघतात, ते निघू नये त्याच्यासाठी ही शिलाई आपण परफेक्ट द्यायची, म्हणजे तिथून उकलण्याच्या चान्सेस कमी होतात. आणि इथून सुद्धा आपण एकदम टोकावरून, म्हणजे दोरे निघू नये याच्यासाठी. आता आपण आता मी काय केलं, म्हणजे फिटिंग कमरेचं माप आहे ते टाकलेलं नाही, तर काय करायचं, तसं जर असेल नसलं टाकलं तर ही जी हुकाची पट्टी आहे ती आपण ही वाढीव पट्टी आहे त्या हुकाच्या पट्टीच्या एक बरोबर आपण हे इथं अंतरनी एक साईडला आपण हे पाहू शकता, हे इथं हे वाढीव आहे त्याच्या त्याच्यामुळे मी सोडली ती, आणि हे इथून मात्र तुम्हाला एक अशी खून करून घ्यायची, नाहीतर मागच्या म्हणजे ब्लाऊजचं कंबर मोजायचं, जुन्या ब्लाऊजचं आणि नवीन ब्लाऊजचं, ही सुद्धा पद्धत आहे. आता हे पहा, आणि ज्यावेळेस तुमचं कंबर, छाती, मोंढा आणि दंडघेर एका लाईनेत एका रेषेत जेव्हा येतात तेव्हा तुमच्या ब्लाऊजला पाठीमागून समोरून बाहीला कधीच चोळ येत नाही, घोळ येत नाही, काही होत नाही. इतकी परफेक्ट फिटिंग येते सरळमध्ये, कुठंच बोचके बाचके काही दिसत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही कटिंग पण तुम्ही चेक करा, जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की इतकी परफेक्ट फिटिंग आणि इतकी परफेक्ट कटिंग. तर हे पाहू शकता, एकदम सरळ शिलाई एका रेषेमध्ये पाहू शकता. दंडघेर, कम मोंढा, छाती आणि कंबर एकदम परफेक्ट असे हे एकाच रेषेमध्ये आलेले आहेत. याच्यामुळे काय होतं, ब्लाऊजची फिटिंग खराब होत नाही, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. आणि हे खूप दिवस मेहनत केल्याचे फळं आहेत, समजतं. बऱ्याच जणाला एक महिन्यात ब्लाऊज शिकायचं असतं, पण जसं जसं तुम्ही ब्लाऊज शिकता तसं तसं तुम्हाला ते सोपं वाटतं. आणि ज्यावेळेस आपण शिकायला सुरुवात केली त्यावेळेस आपल्याला ब्लाऊज खूप अवघड वाटतं, पण ब्लाऊज अवघड नाही. समज जर अवघड असतं तर बरेच जण शिकले नसते, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. हे झालं. आता आपण इथं आपण लावून घ्यायचं, जिथून आपण पहिली याची फिटिंग केली त्याला पाहू शकताय. म्हणजे खूप खूप साऱ्या याच्यामध्ये मेथड आहेत. मी कमरेचं माप काढून घेते, जुन्या कमरे ब्लाऊजचं आणि नवीन ब्लाऊजचं, तसं मी हे वेगळ्या पद्धतीने घेतलेलं आहे. म्हणजे कोणतीही पद्धत तुम्ही करू शकता. एकदा तुम्हाला ब्लाऊज यायला लागलं की तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला कसंही कसंही ब्लाऊजची फिटिंग करता येते, कशीही असो. काय होतं, तुम्ही ज्या खूप सारे ब्लाऊज शिवले की तुम्हाला लगेच लक्षात येतं, गिऱ्हाईक आलं त्यांचं माप किती असेल, ब्लाऊजची साईज किती असेल, मोंढा किती असेल, छाती किती असेल, समोरची व्यक्ती पाहिलं की लगेच तुम्हाला समजतं. कारण ह्याला वेळ जाऊ द्यावा लागतो, खूप दिवस त्याच्यावर मेहनत घ्यावी लागते तरच ह्या गोष्टी कळतात. सुरुवातीला कळत नाही, पण जसं जसं तुम्ही यामध्ये काम करताल तसं तसं तुम्हाला यामध्ये हे ब्लाऊज सोपं सोपं होत चालते. तर आवड असेल तर नक्की. तर पाहू शकता परफेक्ट आपली फिटिंग आलेली आहे. आता आपण छाती मोजूया. आता या प्रकारे हुकाची जी पट्टी आहे तिथं पकडायचं आणि हे इथं जुनं ब्लाऊज खाली ठेवायचं, नवीन ब्लाऊज वर ठेवायचं, तरच मोजता येतं, नाही तर मोजता येत नाही. तर पाहू शकता या प्रकारे. तर ही होती फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग, परफेक्ट आपली फिटिंग आलेली आहे. तीन तीन शिलाई द्यायलाच पाहिजे, म्हणजे गिऱ्हाईक आपल्यापर्यंत येत नाही. एक शिलाई जर फिट ब्लाऊज फिट झालं तर एक शिलाई उकलून घेतात, कारण दोन राहतात. समज तुम्ही जर दोनच मारल्या तर पुन्हा ब्लाऊज तुमच्याकडे वापस येतं, एक टिप मारून द्या म्हणून. तर त्यासाठी अगोदरच तुम्हाला तीन तीन टिपा मारायच्या आहेत.
तर ही होती परफेक्ट ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग. एवढं ब्लाऊज आहे की मशीनचा पार्टसुद्धा पूर्ण झाला आहे, एवढं ब्लाऊज आहे. तर पाहू शकता असं आपण हे परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग केलेली आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्हाला सांगायचं आहे. पाहू शकता एकदम एकाच लाईनीमध्ये शिलाई, अजिबात कमी जास्त नाही. पाहू शकता परफेक्ट अशी ही फिटिंग.